महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं 288 पैकी 232 जागा जिंकून सत्ता काबीज केली, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला अवघ्या 49 जागा जिंकता आल्या. या निकालावरती विरोधकांनी संशय व्यक्त केला आणि यातच आता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेल्या खळबळजनक दाव्यामुळे विरोधकांच्या संशयाला पुन्हा हवा मिळण्याची शक्यता आहे. बघूयात.
महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला. कारण लोकांमध्येच संभ्रम होता, हे काय आहे, हे कसं झालं.
विधानसभा निवडणुकांनंतर घेतलेल्या मनसेच्या पहिल्याच मेळाव्यात राज ठाकरेंनी एका प्रकारे ईव्हीएमवर शंका उपस्थित केली. निकाल लागल्यानंतर सगळीकडे सन्नाटा का होता? लोकसभेनंतर 4 महिन्यात लोकांचं मत इतकं कसं बदललं, असा प्रश्न विचारत निकालासंदर्भात आपली रोखठोक भूमिका मांडली. निकालावर राज ठाकरेंना कोणत्या शंका? निकालानंतर महाराष्ट्रात जो सन्नाटा पसरला ते कसलं द्योतक आहे? शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे लोकसभेला 8 खासदार, विधानसभेला फक्त 10 आमदार निवडून आले. अजित पवार यांचे 1 खासदार आले, त्यांचे 42 आमदार कसे निवडून आले? शरद पवारांच्या पक्षाला इतक्या कमी जागा कशा? लोकसभेला काँग्रेसचे सर्वात जास्त 13 खासदार निवडून आले, लोकसभेला 15 जागा कशा? काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात 7 वेळा आमदार होते, 70 हजारांचा लीड असायचा, यंदा 10 हजारांनी पडले. एका गावात राजू पाटलांनाच मतदान होतं, यंदा संपूर्ण गावातलं एकही मत मिळालं नाही.
अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास, निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण. रोज रात्री बायकोला सांगता चिमटा काढ. 4 महिन्यापूर्वी लोकसभा झाली, त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले. त्यांचे 13 खासदार निवडून आले काँग्रेसचे. बरोबर बोलतोय? एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात? साधारणपणे 5 ते 6 आमदार येतात, 6 आमदार येतात, बरोबर आहे. सर्वसाधारणपणे किती आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे? सगळे 6च्या 6 नाही पकडलं, पण एखाद्या मतदारसंघामध्ये 6च्या ऐवजी समजा 4 आले, 3 आले, काहीतरी त्यांचे 15 आमदार येतात.
विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला मोठं यश मिळालं, तर महाविकास आघाडी आणि मनसेला मोठा धक्का बसला. मात्र 4 ते 5 जागा येतील की नाही असं वाटणाऱ्या राष्ट्रवादीला 42 जागा कशा मिळाल्या असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला. तर घरातील दारुण पराभवानंतर 1.5 महिन्यांनंतर राज ठाकरेंना शॉक लागला असा टोला अमोल मिटकरी यांनी लगावलाय.
अजित पवार 42, म्हणजे 4-5 जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार 42, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना 10 जागा मिळतात. मग हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, न समजण्याच्या पलीकडची.
स्वतःच्याच घरातील दारुण पराभवानंतरच्या 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर आज राष्ट्रवादीच्या 42 जागा कशा आल्या हा शॉक त्यांना 1.5 महिन्यानंतर बसलाय. मात्र आपल्या सुपुत्रांचा दारुण पराभव का झाला आणि आपल्या जागा का निवडून आल्या नाहीत यावर त्यांनी भाष्य करावं आणि त्याकरता अजितदादांसारखं पहाटे 5 वाजतापासून मला असं वाटतं त्यांनी कामाला लागलं पाहिजे. त्याच्याशिवाय अजितदादा नावाचा विकास पुरुष त्यांना कळू शकणार नाही.
आज ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केलेत ना ते सगळे आज मंत्रिमंडळात आहेत किंवा भारतीय जनता सोबत पक्षासोबत आहेत.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जोरदार भाषण करत त्यांनी विविध मुद्द्यांवर परखड मत मांडलं.
त्यांना नाही कोणी विचारायला जात भूमिका बदलली का काय बदलली.
यावेळी त्यांनी भाजपसह महायुतीवर सुद्धा जोरदार टीका केली.
हे जाणून
तसंच राज ठाकरे यांनी ईडीने चौकशी केलेल्या प्रकरणावर सुद्धा पहिल्यांदाच जाहीरपणे भाष्य केलं.
मला याचा अर्थ नाही कळला. म्हणजे मला त्यांनी कडेवर घेतला होता
तर राज्यातील नेत्यांवर आरोप झाल्यानंतर भाजपवासी झालेल्या नेत्यांची यादी सुद्धा राज ठाकरे यांनी मेळाव्यामध्ये वाचून दाखवली.
नारायण राणे, गणेश नाईक, बबनराव पाचपुते, विजयसिंग मोहिते पाटील, पदमसिंग पाटील, या सगळ्यांनी आपापसात प्रत्येकाच्या स्वार्थासाठी सगळ्यांनी आपापल्या भूमिका बदलल्या. इथे मी कोणत्या स्वार्थासाठी भूमिका बदलली हो? आता जर समजा तुम्ही जर मंत्रिमंडळातली लोक बघितली आत्ता, तर त्यातले बहुतेक जण हे शिवसेनेतनं आलेले, काँग्रेसमधनं आलेले असेच आहेत. यांचंच सगळं सरकार बनलेलं आहे. यांना हे पत्रकार विचारायला जाणार नाहीत का भूमिका बदलली, पण तुमच्या कानात बरोबर ते घालत बसणार, भूमिका बदलली, भूमिका बदलली.
श्रीमान राज ठाकरेजी यांनी त्यांच्या राज्यस्तरीय पदाधिकारी संमेलनामध्ये जो एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत तो अर्ध आणि अर्धवट माहितीच्या आधारावर आहे. भारतीय जनता पक्षाने तडजोडीचं राजकारण कधीच केलं नाही. प्रथम राष्ट्र आणि राष्ट्रवादी विचाराच्या आधारावर राष्ट्रनिर्माण या आधारावरच राजकारण कधीच आम्ही तडजोड केलं नाही.
राज ठाकरे आत्ता काय बोलतील आणि संध्याकाळी काय बोलतील, उद्या सकाळी काय बोलतील, दुपारी काय बोलतील, याबद्दल काहीच अंदाज लावता येत नाही आणि त्यामुळे त्यांच्या या बदलत्या भूमिका हा आता स्थायीभाव झालेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या वक्तव्यावर, कारण 2014 नंतर 19, नंतर आता लोकसभेला बिनशर्त पाठिंबा, नंतर विधानसभेला ते म्हणाले की आमच्या 100 जागा निवडून येतील आणि पुढचं सरकार आम्हीच ठरवू. त्यामुळे या वक्तव्यावर काय बोलायचं, काही बोलण्यासारखं नाही आहे.
विधानसभा निकालावरून महाविकास आघाडीकडून ईव्हीएमकडे बोट दाखवलं जात आहे. आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सुद्धा निकालावर शंका उपस्थित केली आहे. त्यामुळे या मुद्द्यावर मविआ आणि राज ठाकरे एकत्र येणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.